ठरलं तर मग या मालिकेच्या वीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे सायली मधुभाऊंची औषध आणायला गेलेली असते आणि मधुभाऊंची औषधं घेऊन सायली येते. तिकडे अर्जुन सायलीची वाट पाहत गार्डनमध्ये थांबलेला असतो. तोपर्यंत सायली औषधं घेऊन घरी येते आणि मधुभाऊंना सांगते, मधुभाऊ हे घ्या तुमची औषधं मी आणलेत. आणि त्याच वेळेला मधुभाऊ ज्या वेळेला वळतात तेव्हा सायली त्यांच्याकडे पाहते आणि म्हणते, हे काय मधुभाऊ, अहो तुमच्या चेहऱ्यावरती कसली चिंता आहे? काय एवढे चिंताग्रस्त आहात तुम्ही? काय झालंय? सायलीला मधुभाऊंच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच चिंता दिसते. मधुभाऊ म्हणतात, काही नाही ग साऊ बाळा, अगं चिंता नाही ना कसली, हीच मोठी चिंता आहे. यावरती सायली म्हणते, काय झालं मधुभाऊ, तुम्ही असं का बोलताय? मधुभाऊ म्हणतात, पूर्ण आयुष्य गेलं या सगळ्यामध्ये चिंता करण्यामध्ये, पण हा राजवाडा आहे ना, या राजवाड्यामध्ये ना कसली कोणाला चिंता ना काही काही, सगळं कसं अगदी सुखात चाललेलं आहे. आणि मला इथे जास्त दिवस नाही ग थांबता येणार. आपलं कसं आहे, रोजचं आयुष्य हे आपलं धकाधकीचं, प्रत्येक गोष्टीचा विचार करण्याचं, उद्याचा दिवस कसा ढकलायचा हे करायचं, पण इथे इथे तर सगळं आनंदात आहे ग साऊबाळा. मी फार दिवस इथे नाही राहू शकत. मला असं वाटते की मी उद्याच्या उद्या निघतो आता. खूप दिवस तुझा पाहुणचार घेतलाय, इथे रिकामं बसून मला आता खूप कंटाळा यायला लागलेला आहे. असं म्हणत मधुभाऊ जाण्याच्या गोष्टी करायला लागतात. मधुभाऊ सांगतात की साऊबाळा मी आता निघतो. असं म्हणत मधुभाऊ जात असताना, म्हणजे आता उद्या जातो असं म्हणत असताना सायलीला जरा दुःखच होतं. म्हणजे सायली विचार करते, अरे बापरे, आता जर का मधुभाऊ उद्या जातो म्हणून म्हणतायत तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजप्रमाणे अर्जुन सरांनी मधुभाऊंना सोडवलं की मी पण हे घर सोडून निघून जायला हवे. पण मला माझ्या मनातली गोष्ट अर्जुन सरांना सांगायची आहे. अजूनही ती वेळ आलेली नाहीये की मी मधुभाऊंना माझ्या म्हणजे इकडे अर्जुन सरांना माझ्या मनातली गोष्ट सांगून टाकलेली आहे. ही दिवाळी तर अशीच निघून गेली धामधुमीमध्ये. मधुभाऊ आले, दिवाळीचं सगळं हे करण्यातच दिवाळी गेली, मी काही बोलूच शकले नाही. नाही नाही, आता काहीही झालं तरी मला माझ्या मनातली गोष्ट अर्जुन सरांपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे आणि त्यासाठी मधुभाऊंचं इथे थांबणं आवश्यक आहे. असा विचार करत सायली सांगते, मधुभाऊ नाही हं, मी तुम्हाला अजिबात जाऊ देणार नाहीये. आणि कंटाळ्याचं काय सांगताय तुम्ही? मला माहिती आहे तुम्हाला कोणतंही काम नसेल तर कंटाळा येतो, पण मी तुमच्या या ह्याचं सोल्युशन नक्कीच काढू शकते. तुम्हाला माहिती आहे ना, आपण आश्रमामध्ये असताना कित्येक वेळेला सापशिडी, लुडो हे गेम खेळत बसायचो. रात्र रात्रभर आपण दोघंजणं हे गेम खेळत बसायचो. अगदी दिवस उजाडायला यायचा तरी आपल्याला कळायचंच नाही की कशी रात्र सरून गेली. मग कुसुमताई चिडायची, कुसुमताई चिडून या सगळ्यामध्ये आपल्याला ओरडायची, ओरडून सांगायची, चला आत्ताच्या आत्ता तुम्ही हा गेम ठेवताय की मी फेकून देऊ? सोंगट्या फेकून देण्यापर्यंत ज्या वेळेला कुसुमताई यायची त्यावेळेला आपण हा गेम बंद करायचो. आठवतं ना तुम्हाला मधुभाऊ? तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही एक काम करा, हेच पुन्हा सगळं करूया आपण. यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं पण साऊबाळा, या घरामध्ये कुठले आले सापशिडी आणि लुडो? यावरती इकडे आता सायली म्हणते, असं काय? अहो या घरात सुद्धा असणार आहे, कारण आधी सुद्धा अर्जुन सर किंवा आता अश्विन भाऊजी, अस्मिताताई हे खेळतच असतील ना असे गेम. मला माहिती आहे या सगळ्यामध्ये हे गेम ना स्टोर रूममध्ये आहेत. स्टोर रूममध्ये आपण जाऊया आणि हे सगळे गेम आपण पाहूया. आता इथेच खूप मोठा ट्विस्ट आलेला असतो. मधुभाऊंना घेऊन ज्या वेळेला सायली स्टोर रूम जाणार असते, या स्टोर रूममध्ये चैतन्याने भिंतीवरती पडलेली जी फ्रेम असते ती फ्रेम ठेवलेली असते आणि स्टोर रूममध्ये अनेक अशा गोष्टी असतात ज्याच्यामध्ये सायलीचे लहानपणीचे फोटो असलेल्या फ्रेम तुटलेल्या वगैरे ठेवलेल्या असतात आणि बरंचसं स्टोर रूममधलं सामान मधुभाऊंना या सगळ्याची आठवण करून देण्यासाठी पुरेसं असतं. तोपर्यंत इकडे आता साक्षीने एका ट्रॅकरला म्हणजे आता मोबाईल हॅकरला बोलवलेलं असतं आणि त्या मोबाईल हॅकरला ती सांगत असते, हे बघ, म्हणजे एखाद्याला त्या रात्रीचं किंवा त्या ह्याचं आपल्याला जर का लोकेशन बदलायचं असेल तर आपण या सगळ्यामध्ये नक्की करू शकतो ना हे सगळं. यावर तो हॅकर सांगत असतो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त त्या दिवशी तुम्हाला कुठलं लोकेशन हवं आहे ते लोकेशन सांगा, मी ते लोकेशन तुमच्या मोबाईलमध्ये फीड करेन. यावरती साक्षी सांगते, पण ते रिअल वाटेल ना, म्हणजे पोलीस ज्या वेळेला तपास करतील, माझा मोबाईल ट्रॅक करतील, त्यावेळेला त्या मोबाईलचं लोकेशन ते दिसेल ना. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे तो म्हणायला लागतो, हो मॅडम तुम्ही काळजी करू नका, मी ते करण्यासाठी बांधील आहे. तोपर्यंत तिकडे आता महिपत येतो. महिपत त्या मुलाला पाहतो आणि काय रे, हा चिरकुट इकडे काय करतोय, आत्ताच्या आत्ता याला इकडून हकलून दे. यावरती साक्षी म्हणते, अण्णा ऐका ना. यावर तो म्हणतो, असं काय करताय, काय वेडासारखं बडबडताय, यांनी मला बोलवलं, एक प्रोफेशनल काम करणारा माणूस आहे मी, तुम्ही घरी बोलवून असा माझा अपमान नाही करू शकत. असं म्हणत तो आता इकडे महिपतवरती चिडतो. यावरती साक्षी म्हणते, अण्णा अहो असं काय करताय, मीच याला बोलवलंय. पोलीस ज्या वेळेला इन्व्हेस्टिगेशन करतील ना त्यावेळेला इन्व्हेस्टिगेशनमध्ये माझ्या मोबाईलचं लोकेशन त्या दिवसाचं हा सेट करू शकतो, म्हणजे हा माझ्या मोबाईलचं लोकेशन बदलू शकतो, काय रे करू शकतोस ना तू हे असं. यावरती तो म्हणतो, हो तुम्ही मला सांगा ना की तुमच्या मोबाईलला कुठलं लोकेशन पाहिजे, कुठल्या दिवशी कुठे तुम्ही आहात हे कळलं म्हणजे तुम्ही हे सांगितलं तर मी हे नक्की करेन. यावरती साक्षी अण्णांना म्हणते, अण्णा तुम्हाला कळतंय, हा माझ्या मोबाईलचं त्या दिवसाचं लोकेशन सेट करेल आणि त्यानंतर पोलीस ज्या वेळेला ट्रॅक करतील तेव्हा त्यांना ते लोकेशन दिसल्यावरती मग सिद्ध होईल ना की मी आश्रमात नव्हते म्हणून. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे महिपत अधिकच चिडतो आणि तो आता साक्षी आणि तो मोबाईल हॅकर याच्यावरती आता रागराग करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊंना घेऊन सायली आलेली असते स्टोअर रूममध्ये. स्टोअर रूममध्ये मधुभाऊ आणि सायली हे दोघं जण असतात. त्यावेळेला सायली म्हणते, मधुभाऊ हे बघा, हे आमचं स्टोअर रूम आहे. मधुभाऊ म्हणतात, तेच तर म्हणतोय, राजवाडा म्हणायचा आणि अजूनही कित्येक अशा खोल्या असतील ज्या खोल्यांच्या मध्ये मी पोहोचलो पण नसेल. सायली म्हणते, हो, ही असते स्टोअर रूम, म्हणजे घरातलं अडगळीचं काही सामान असेल किंवा नको असलेल्या वस्तू, जुन्या वस्तू कधी पुन्हा लागतील म्हणून या खोलीत आणून ठेवल्या जातात. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली आणि मधुभाऊ त्या स्टोअर रूममध्ये आलेले असतात, ज्या स्टोअर रूममध्ये चैतन्यने तो पडलेला फोटो हा आणून ठेवलेला असतो आणि तो फोटो बरोबर त्या एका निळ्या रंगाच्या क्रेटमध्ये असतो. तिकडे मधुभाऊ आणि सायली येतात आणि त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, हे इकडे काय आहे? असं म्हणत मधुभाऊ इकडे तिकडे पाहायला लागतात. तोपर्यंत सायली सांगते, मधुभाऊ मी ना आपल्याला सापशिडी आणि आता इकडे लुडो वगैरे काय आहे हे पाहते, असं म्हणत ते दुसऱ्या कबर्डमध्ये पाहण्यासाठी जाते. तोपर्यंत इकडे मधुभाऊ काहीतरी पाहायला जातात, त्यांच्या पायाला ठेच लागते आणि मधुभाऊ ओरडतात. मग आता सायली येते, काय झालं मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात, काही नाही, म्हणजे मला थोडंसं ठेच लागली. सायली म्हणते, एक काम करा, तुम्ही या स्टुलावरती गप्पपणे बसून राहा, मी बघते कुठे काय दिसतंय ते. असं म्हणत सायली स्टोअर रूममध्ये इकडे तिकडे सगळीकडे शोधायला लागते की मधुभाऊंच्या सोबत खेळण्यासाठी लुडो, सापशिडी किंवा अजून काही मिळतंय का, आणि मधुभाऊंना एका स्टूलवरती बसवते. तुम्ही इकडून अजिबात हलू नका, कारण या सगळ्यामध्ये तुम्ही हल्लात ना तर मात्र तुम्हाला परत लागेल. फायनली ती आता कबर्ड खोलते. कबर्ड खोलून त्याच्यामधून तिला आता सापशिडी आणि आता नवा व्यापार हे दोन गेम सापडतात. तोपर्यंत मधुभाऊ उठतात. उठून त्या क्रेटच्या समोर येतात. क्रेटच्या समोर फोटो असतो. त्या फोटोमध्ये अर्जुन दिसत असतो आणि मधुभाऊ पुढचा फोटो उघडणार तितक्यात सायली येते. मधुभाऊ हे बघा, मला नवा व्यापार पण सापडला आणि सापशिडी पण सापडली. आता आपण रात्र रात्रभर हा गेम खेळू शकतो, कोणीही आपल्याला अडवणार नाहीये आणि तुमचा मेन म्हणजे कंटाळा निघून जाईल. असं म्हणत सायली मधुभाऊंना हात धरते आणि त्यांना आपल्या रूममध्ये घेऊन जाते. आता हे सगळं करत असताना मधुभाऊ जो फोटो पाहण्यासाठी समोर आलेले असतात, पण तितक्यात सायली आल्यामुळे तो फोटो पाहून होत नाही. त्याच फोटोवरचं लाल फडकं खाली पडतं, पण नेमकी मधुभाऊंची पाठ असते आणि मधुभाऊ तिकडे पाठ फिरवून निघून जातात. पण लाल फडकं फोटोवरचं निघालेलं असतं आणि चुटपुट्टी मधुभाऊंची नजर तिकडून गेलेली असते. पण मधुभाऊंना या सगळ्यामध्ये अगदी ते क्लिक नाही होत, ते निघून जातात. तोपर्यंत इकडे आता महिपत म्हणतो, तू काय डोक्यावर पडलेस का? साक्षी म्हणते, अण्णा असं काय करताय? मला जर का निर्दोष सिद्ध व्हायचं असेल तर या सगळ्यामध्ये मला हे करणं भाग आहे. अण्णा म्हणतात, खरंच तुझी आई असती ना तर मी तिला विचारलं असतं की खरंच ही माझी मुलगी आहे का? यावरती साक्षी म्हणते, काय झालं अण्णा? यावरती अण्णा म्हणतात, डोक्यावर पडलेस तू. अगं त्या कोर्टामध्ये ऑलरेडी काही C C T V footage आहेत ना, तुला समजते ना? तू त्या तिकडे गेली होतीस आणि त्यानंतर त्याचे C C T V footage आले होते, माहिती आहे ना? त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये तू त्या हॉटेलमधून बाहेर पडलीस. हॉटेलमधून बाहेर पडल्यानंतर मग तू शिवानी नावाच्या एका व्यक्तीला खोटं मॅनेज केलं होतंस. ते पण कोर्टात सिद्ध झाले की तू शिवानीला पैसे दिले होतेस आणि त्यानंतर तू हे मोबाईल ट्रॅक करशील किंवा मोबाईल हे हॅक करशील, तो इकडे तिकडे ठेवशील आणि मग तुला काय वाटतं की पोलीस मूर्ख आहेत का? तुझ्या या सगळ्या कुरघोड्या पकडणार नाही आहेत का? आणि त्यावरती सा आता इकडे साक्षी सांगते, नाही अण्णा ऐका तरी, अहो असं होईल की मी त्या तिकडून बाहेर पडले आणि त्यानंतर मी कुठे गेले याचं पण लोकेशन हा दाखवू शकतो. यावरती तो मुलगा म्हणतो, हो तुम्ही जे सांगाल ना लोकेशन ते लोकेशन पाठवायला मी म्हणजे सांगायला तयार आहे. तुम्ही पनवेल सांगा, तुम्ही लंडन सांगा, तुम्ही झेकोस्लोवाकिया सांगा. यावरती आता अण्णा चिडतात, तू परत शिव्या द्यायला लागलास, चल उठ इथून. झेकोस्लोवाकिया म्हणजे आता अण्णांना शिवीच वाटायला लागते. अण्णा चिडतात आणि तू माझ्या इथनं निघ, काहीही गरज नाही आहे तुझी, असं म्हणत त्या मुलावरती चिडतात आणि साक्षीला सांगायला लागतात, तू अर्ध्या डोक्याची आहेस. तो माणूस म्हणतो, हे बघा तुम्ही मला या सगळ्यामध्ये बडबडू शकत नाही आहे, मी प्रोफेशनल हॅकर आहे आणि इथे तुम्ही मला अशा पद्धतीने अपमानित करू शकत नाही. यावर महिपत म्हणतो, हे बघ मी काहीही करू शकतो, निघ इथून, असं म्हणत तो त्या माणसाला हकलवून लावतो. त्या माणसाला हकलवून लावल्यावरती साक्षी इकडे चिडते आणि अण्णा असं काय करताय? अण्णा साक्षीला सांगायला लागतात, हे बघ एकदा मूर्खपणा केलायस, आता पुन्हा पुन्हा हे असं काही मूर्खपणा केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत अण्णा इकडे या सगळ्यामध्ये साक्षीवरती चिडतात. आणि हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा बाप जिवंत असेपर्यंत मी तुला या सगळ्यामध्ये काही होऊ देणार नाहीये, पण असा जर का मूर्खपणा परत परत करत राहिलीस ना तर या सगळ्यामध्ये तुला ना चांगलाच शिकवी ना धडा मी, मग मीच तुला प- पोलिसांच्या ताब्यात देईन, असं म्हणत आता इकडे महिपत साक्षीवरती चिडतो आणि पुन्हाही या कोणत्याही बाबतीत पडू नकोस असं तिला सल्ला देतो. तोपर्यंत मधुभाऊ हातामध्ये लुडो आणि आता नवा व्यापारचा गेम घेऊन स्टोअर रूमच्या बाहेर पडतात. तोपर्यंत तिकडे आता विमल येते. विमल येते आणि त्यावेळेला विमल सांगते, सायलीताई अहो तुम्ही इथे, तुम्ही कुठेतरी अर्जुन दादांच्या सोबत जाणार होतात ना? यावरती सायली म्हणते, नाही हे कुठे आहेत? यावरती विमल सांगते, अहो ते तर बाहेर पडलेत, तुम्ही पण बाहेर जाणार होतात ना? असं म्हटल्यावरती सायली म्हणते, नाही विमलताई मी कुठे बाहेर गेले होते, म्हणजे मधुभाऊंची औषधं आणण्यासाठी गेले होते. यावरती आता इकडे विमल म्हणते, हो का? मग सायली विचार करते की मी अर्जुनला फोन लावते, अर्जुनला फोन लावून विचारते की ते कुठे आहेत, कुठे गेलेत. आणि आता विमलताई तर म्हटल्यात मला भेटायला गेलेत. सायलीला काहीच कळत नसतं. इकडे तोपर्यंत प्रिया विचार करत असते काय आहे हा अर्जुन? याने का बरं इतकी सगळी फुलं घेतलीत? म्हणजे या सगळ्यामध्ये जर आता ही फुलं घेऊन तो घरी गेला आणि त्यांनी ही फुलं सायलीला दिली तर या सगळ्यामध्ये सायलीचा गैरसमज होईल ना की अर्जुन तिच्यावरती प्रेम करतोय म्हणून. याने तर ही फुलं इथल्या इथल्या मुलाला मदत व्हावी म्हणून घेतलेली आहे ना, मग या सगळ्यामध्ये हा असं का करतोय? असं म्हणत इकडे आता प्रिया विचार करायला लागते. तोपर्यंत अर्जुन विचार करतो, सात तर वाजून गेले, आत्तापर्यंत मिसेस सायलीने इकडे यायला हवं होतं, पण मिसेस सायली इकडे आता अजूनही आलेल्याच नाही आहेत आणि काय झालं असेल? आता तोपर्यंत अर्जुन ॲक्टिंग करायला लागतो की मिसेस सायली आल्यात आणि या सगळ्यामध्ये तो आता बोलायला लागलाय. हॅलो मिसेस सायली, आलात तुम्ही? बरं झालं तुम्ही आलात. काय म्हणायचं होतं तुम्हाला? तुमच्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगायची होती ना? असं म्हणत अर्जुन आता सायली आणि तो स्वतः या दोघांचेही डायलॉग आता स्वतःच बोलायला लागतो आणि त्यावरती प्रिया थोडीशी कन्फ्यूज होते. हा वेड्यासारखं काय करतोय? अर्जुन सांगायला लागतो, बोला मिसेस सायली, काय बोलायचंय तुम्हाला? मग सायलीच्या ठिकाणी येत आता अर्जुन म्हणतो, काय म्हणजे तुम्हाला या सगळ्यामध्ये माझ्याशी बोलल्याशिवाय चैन पडत नाहीये का? या सगळ्यामध्ये तुम्ही मला तुमचं माझ्यावरती प्रेम आहे हे सांगायला आलात? यावरती आता इकडे अर्जुन अर्जुनच्या ठिकाणावरती येत म्हणतो आणि म्हणतो, खरं सांगू का तर तुमच्या तोंडून हे शब्द ऐकण्यासाठी माझे कान इतके आतुर झालेले आहेत ना, मी सुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम करायला लागलोय जितकं प्रेम तुम्ही माझ्यावरती करताय आणि या सगळ्यामध्ये मी तुम्हाला कधीही या घरातून जाऊ देणार नाही. खरं सांगू का तर मधुभाऊ आले ना त्यावेळेला मला असं खूप भीती वाटायला लागली की तुम्ही खरंच आता मधुभाऊंच्या सोबत मला सोडून निघून जाल की काय. यावरती तो सायलीच्या जागेवरती येतो आणि सर अहो माझं तुमच्यावरती इतकं प्रेम असताना मी मधुभाऊंच्या सोबत आता कशी निघून जाईन? मी तुमच्यासोबत कायमची राहणार आहे. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, हो म्हणजे मला सुद्धा बायको म्हणून तुम्हाला मिरवायचं आहे, बायको म्हणून तुमच्यासोबत राहायचं आहे आणि या सगळ्यामध्ये आपण आता पूर्णपणे आयुष्यभर एकत्र राहायचं आहे हे मला सुद्धा तुम्हाला सांगायचं होतं. असं म्हणत अर्जुन आणि स्वतः आणि सायली या दोघांचेही डायलॉग स्वतःच बोलत असतो आणि जणू काही सायली समोर आहे आणि तिच्याशीच आपण गप्पा मारतोय असे त्या दोघांचे कन्व्हर्सेशन चालू असतात. अर्जुन आपल्या मनातली गोष्ट सांगत असतो, सायली तिच्या मनातली, पण डायलॉग दोन्ही अर्जुनच बोलत असतो. प्रिया विचार करते, काय आहे हे, म्हणजे हा काय आपलं प्रेम व्यक्त करतोय, पण या दोघांचं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, मग कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये हे काय चाललंय आणि ह्यांनी ही फुलं सायलीला द्यायला का आणलेत? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत इकडे सायली अर्जुनला कॉल करत असते. कॉल करून अर्जुन आलाय का किंवा काय आहे हे सगळं विचारण्याचा प्रयत्न करत असते.
तोपर्यंत आता इकडे अर्जुन सायलीची वाट पाहत असतो आणि एक एक करत गार्डन बंद होत असतं. एक एक करत सगळेजण घरी जायला लागलेले असतात. घरी जायला लागल्यावरती मग मात्र अर्जुन विचार करायला लागतो, कुठे राहिला सायली? तोपर्यंत आता इकडे अर्जुनने ती फुलं बेंचवरती ठेवलेली असतात आणि मग आता अर्जुन पाठमोरा असतो. पाठमोरा ज्या वेळेला अर्जुन असतो त्यावेळेला प्रिया तिकडे येते आणि विचार करते, नाही नाही, ही गुलाबाची फैल फुलं पहिली मला उचलली पाहिजेत. ही फुलं घेऊन जर का अर्जुन घरी गेला तर सायलीला समजेल की अर्जुनचं तिच्यावरती प्रेम आहे आणि उगाचच गैरसमज होईल. आत्तापर्यंत प्रियाला माहीत नसतं की अर्जुन सायलीला प्रपोज करणार आहे. काय नक्की चाललंय हे म्हणजे गैरसमज घोटाळा होऊ नये म्हणून प्रिया अर्जुनच्या मागून गुपचूप येते, त्या बेंचवरची फुलं उचलते, उचलून ती पुन्हा मागे जाते आणि अर्जुनलाही चाहूल लागते. अर्जुनला वाटतं सायली आलेली आहे. अर्जुनला असं वाटतं की सायली आपल्या मागून आले आणि आता आपल्याला सरप्राईज द्यायचं आहे. म्हणून आता अर्जुन असाच उभा राहतो आणि सायली तुम्ही तिथेच थांबा, जाऊ नका. मी जर का मागे वळलं आणि तुमच्याकडे पाहिलं तर माझ्या मनातली गोष्ट मी तुम्हाला कधीही सांगू शकणार नाही आणि त्यासाठी मला असं पाठमोरच तुम्हाला सगळं व्यक्त करायचं आहे. मी ज्या वेळेपासून आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं, जेव्हा आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं तेव्हा मी कोणाच्या प्रेमात पडीन असं मला कधीही वाटलं नव्हतं. हे आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज एक वर्षानंतर संपणार होतं, पण या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या चक्करमध्ये मी तुमच्या कधी कुठे कसा प्रेमात पडलो मला खरंच माहीत नाही आहे आणि कित्येक वेळा मी हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्नसुद्धा करणार होतो. मी ज्या वेळेला तुम्हाला हे सांगणार होतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला मला माझ्या काही अडचणी आल्या, मी बोलू शकलो नाही. पण आज आज तुमचा मेसेज पाहिल्यामुळे मला धिटाई आलेली आहे आणि त्याचसाठी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की Missus Sayali, I love you. मी तुमच्या पूर्णपणे प्रेमात पडलो आहे आणि मला तुमच्यासोबत आयुष्यभर राहायचं आहे. असं म्हणत अर्जुन आता इकडे सायलीच्या प्रेमात पडल्याची कबुली देतो आणि त्यानंतर सायलीला या सगळ्यामध्ये प्रपोज करतो. आता तो पाठमोरच असतो, अजून त्याला माहीत नसतं की सायली मागे नाही आहे, तो सायली मागे आहे समजूनच बोलत असतो. तोपर्यंत प्रिया कन्फ्यूज होते. प्रिया विचार करायला लागते, काय आहे हे सगळं, म्हणजे यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असताना हा सायलीला कसं काय प्रपोज करू शकतो, मला तर काही कळतच नाही आहे असं म्हणत प्रिया गडबडते आणि तोपर्यंत अर्जुन मागे वळून पाहतो आणि तोपर्यंत प्रिया निघून गेलेली असते. प्रिया विचार करते, हे काय, म्हणजे यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असताना हा सायलीला प्रपोज करणार आहे, म्हणजे हा सायलीच्या प्रेमात पडलाय, यांचं कॉन्ट्रॅक्ट संपलंय आणि आता हे दोघंजण नवरा बायको म्हणून राहणार. नाही नाही, मी या सगळ्यामध्ये या दोघांना कधीही एकत्र येऊ देणार नाही. काहीही झालं तरी घरच्यांच्या समोर, म्हणजे ह्याने सायलीसमोर प्रेम व्यक्त करून सायलीने हे प्रेम एक्सेप्ट करून घरच्यांच्या समोर नवरा बायको म्हणून यांचं कॉन्ट्रॅक्ट खारिज करण्याच्या आधीच मला ते कॉन्ट्रॅक्ट पेपर शोधले पाहिजेत.
ते कॉन्ट्रॅक्ट पेपर शोधून आता या सगळ्यामध्ये मला घरच्यांच्या समोर सादर केले पाहिजेत आणि हे दोघंजणं फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी नाटकं करतायत हे समोर आणल्यावरती, त्यांना एक्सपोज केल्यावरती मग हे दोघंजणं सगळ्यांच्या समोर उघडे पडतील आणि एकमेकांचं प्रेम व्यक्त करणं विसरून जातील. तोपर्यंत अर्जुन मागे वळून पाहतो, सायली नाही, कुठे आहे सायली, काय झालं हे सगळं, म्हणजे माझा काहीतरी गैरसमज होतोय का, असं म्हणत ती इकडे तिकडे पाहायला लागतो, पण सायली कुठे दिसत नाही. तोपर्यंत प्रिया निश्चित करते, आज काहीही झालं तरीसुद्धा मला ते कॉन्ट्रॅक्ट पेपर शोधलेच पाहिजे. कॉन्ट्रॅक्ट पेपर शोधून या सगळ्यामध्ये मी घरच्यांना दाखवते, कारण अर्जुन सायलीला घरी जाऊन प्रपोज करू शकतो, एक दोन दिवसात हे नक्की होईल आणि त्याआधीच मला माझा डाव खेळला पाहिजे. नालायक प्रिया आता अर्जुन आणि सायली यांच्या प्रेमामध्ये येण्यासाठी साम दाम दंडभेद या सगळ्याचा वापर करणार असते आणि प्रियाचा हा प्लॅन नियती मात्र कसा हाणून पडणार असते हे मात्र आता आपल्याला पुढे कळणार असतं. प्रिया निघून जाते. अर्जुनसुद्धा बराच वेळ थांबतो आणि त्यानंतर तो विचार करतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे आत्तापर्यंत सायली इकडे यायला हव्या होत्या पण त्या का नाही आल्या, कुठे गेल्या? त्याला आता विचार करून करून त्याचं डोकं फिरायची वेळ येते आणि तो घरी येतो. इकडे सायली तोपर्यंत घरी वाट पाहत असते, फोन अर्जुनचा लागत नसतो आणि त्याचमुळे सायली पण चिडते. घरी आल्यावरती सायली म्हणते, सर काय चाललंय, तुम्ही कुठे होतात, तुम्ही सकाळपासून मी तुम्हाला फोन करतेय, तुम्ही फोन नाही उचलतात. यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करताय, तुम्हीच तर मला बोलवलं होतं ना मेसेज करून. सायली म्हणते, काय मी आणि तुम्हाला मेसेज करून, मी का तुम्हाला मेसेज करून बोलवेन? यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करताय, तुम्हीच मला मेसेज करून गार्डनमध्ये बोलवून घेतलं होतं ना. यावरती सायली म्हणते, नाही सर, काहीतरी तुमचा गैरसमज होतोय. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, गैरसमज कसला गैरसमज, अहो हे बघा तुमच्याच मोबाईलमधून तुमच्याच नंबरमधून मला मेसेज आलाय, मी एक वकील आहे, पुराव्याशिवाय मी काही बोलतो का, या इकडे बसा. असं म्हणत तो सायलीला बेडवरती बसवतो. बेडवरती बसवून तो सायलीच्या हातात मोबाईल देतो. सायलीच्या हातात मोबाईल दिल्यावरती तो मेसेज सायली वाचते. बरेच दिवस माझ्या मनातली गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे आणि त्यासाठी तुम्ही सात वाजता या या गार्डनमध्ये मला भेटा. सायली तो मोबाईल पाहते, तो मेसेज पाहते आणि अर्जुनकडे पाहतच बसते आणि ती अर्जुनला म्हणायला लागते, नाही हो सर, काहीतरी तुमचा गैरसमज होतोय, मी तुम्हाला का बरं मेसेज करेन? अर्जुन म्हणतो, हो हे काय, हे तुमच्याच मेसेजमधनं आलेलं आहे ना, तुमच्याच मोबाईलमधला मेसेज आहे. सायली म्हणते, नाही पण मी हा मेसेज केलाच नाही. सायली तो मेसेज पाहते, आपण केलेला नाही मग कुणी केला? अर्जुनला आता विचार पडतो आणि दोघंजणं विचार करायला लागतात. ज्या वेळेला दोघंजणं आपल्या रूममध्ये असतात त्याच वेळेला खालून कल्पनाची हाक ऐकू आलेली असते. कल्पनाची हाक ऐकू आल्यामुळे दोघंजणं खाली जातात आणि प्रिया त्यावेळेला तिथेच थांबते. ही गोष्ट आता दोघांच्या लक्षात येणार का आणि हा मेसेज प्रियानेच केलाय हे आता वकील अर्जुन आणि हुशार सायली हे दोघंजणं शोधून काढू शकतील का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.